आज ना आपल्या गार्डनमधले आपल्याला जे डाळिंब आलेले आहेत ना, ते मस्त छान मोठे झालेले आहेत पा. आणि तेच आपल्याला काढून घ्यायचे आहेत आता. हां, निघालं.
एकच काढलं बस.
आता हे पहा, हे डाळिंब निघालं आपल्या गार्डनमध्ये. तर जेव्हा फोडू ना तर तेव्हा तुम्हाला दाखवते की त्याच्यामध्ये म्हणजे चांगलं निघालं की कसं निघालं असं. अजून हे एक डाळिंब बाकी आहे आणि ते नंतर तोडेल. अजून फुलं पण आले आहेत बाकीचे, छोटे छोटे डाळिंब पण आहेत.
दाखव इकडे.
आणि हे पहा, हे डाळिंब तोडलं आपण. आता ते फोडून दाखवेल आता नंतर जेव्हा खाऊ तेव्हा चांगलं निघालं की कसं निघालं बुवा असं. पण खूप दिवसाची वाट बघत होतो आम्ही या डाळिंबासाठी. बाकीचे ना छोटे छोटे डाळिंब आले पण ते तुटून गेले असं, म्हणजे पावसामुळे वगैरे तुटून जात होते ते. तर चला, केळीचे पानं पण केवढे झाले पा, किती मोठी केळी झाली. आणि ते नॅचरल केळं राहतील ना, मस्त मोठा केळीचा गड तो खायला मिळेल आपल्याला, आपल्या केळीला जर केळं आले तर.
हा ना, आपल्याला एक पूर्ण घर एका पानमध्ये पूर्ण घर जेवायला बसून जाईल.
हम्म. आणि आज आहे ना आम्हाला मार्केटमध्ये जायचं आहे मस्त शॉपिंग करायला आणि तुमच्यासोबत शेअर पण करायची मला मग काय शॉपिंग वगैरे करतो ते. तर कारण आता तुम्हाला माहिती आहे की दिवाळी जवळ येते आणि त्याच्यासाठी म्हटलं चला दिवाळीची शॉपिंग करायची आहे आम्हाला, म्हणून मग मम्मी मी आम्ही सगळेजण चाललो आहे मार्केटमध्ये साड्यांची शॉपिंग करण्यासाठी. आणि हो, तुम्हाला एक गोष्ट सांगायला आवडेल, काही जण असं म्हणतील की मुद्दामून शॉपिंग करताय आणि व्हिडिओसाठी आणि कंटेंटसाठी, तसं नाही बरं. याच्या आधी पण आम्ही खूपदा साड्या अशा घेतलेल्या आहेत मिळून वगैरे, तर तसं अजिबात नाही आहे, तसं काही समजू नका. फक्त व्हिडिओ वगैरे घेतलेला नाही मी जेव्हा काही म्हणजे शॉपिंग केलेली आहे बऱ्याचदा तेव्हा. तर चला मग मस्त आता काय साड्या घेत होते, कोणत्या घेत होते तुम्हाला दाखवेल मी. साड्यांची शॉपिंग करायची आज. चला तर आम्ही निघालोय मस्त मार्केटमध्ये जाण्यासाठी.
येतोय का मम्मी?
काय? तर आता आलो आहे आम्ही इकडं अमळनेर मार्केटमध्ये. आणि हे जे शॉप आहे ना, आता इथं दिवाळीसाठी नवीन नवीन वस्तू, आपले हे तोरण असतात ते झेंडूचे फुलांचे, लांब माळा वगैरे, अजून बऱ्याचशा शोच्या वस्तू असं हे तिथं मला दिसलं. म्हणून म्हटलं चला एखादं असं युनिक अशी वस्तू काहीतरी बघू म्हटलं. तर ते त्यांच्या हातातलं झाड जे दिसतंय ना तुम्हाला असं छोटंसं, तिथं एक लाईट लागतो आणि तिथं श्रीकृष्ण महाराजांची मूर्ती ठेवू असा माझा विचार होता. पण ते खूप जास्त कॉस्टली सांगत होते, म्हणजे साडेचारशे पाचशे किंवा मग बाकीचे जे थोडेसे मोठे होते ते आठशे नऊशे अशी किंमत सांगत होते ते. मग त्याच्यामुळे मला असं वाटलं, म्हटलं राहू दे सध्या, नेक्स्ट टाईम बघू म्हटलं. तिकडे थोडं मार्केट शॉपिंगच्या आधी म्हटलं थोडीशी पाणीपुरी खाऊ.
इकडं आलोय आम्ही पाणीपुरी खायला. तर याच्यात टाकले मस्त चणे, कांदा, मी गेली माझ्या. तर चला मस्त पाणीपुरीवर ताव मारला आणि त्याच्यानंतर मग आम्ही आलो इकडं सुजान कलेक्शन या ठिकाणी. अमळनेरमधील हे टॉप्स साडी कलेक्शन आहे. या शॉपवर तुम्ही कधीही या, इथं सर्व प्रकारच्या साड्या आपल्याला भेटतात आणि त्याच्यामुळे हे दोन तीन जे शॉप आहेत ना अमळनेरमधले ते खरंच खूप छान आहेत आणि त्यातीलच एक शॉप आहे सुजान कलेक्शन. आणि ह्या ठिकाणीच आता मागे पण मी तुमच्यासोबत दोन तीन वेळा व्हिडिओ शेअर केलेला आहे की इथं साड्या खूप छान मिळतात. इथं बऱ्याचशा ताईंच्या मागच्या वेळेला मला कमेंट्स पण आलेल्या होत्या की आम्ही नेहमी अमळनेरला येऊन इथंच या शॉपमधूनच आम्ही साड्या घेतो असं म्हणून. तर खरंच इथं साड्या खूप छान असतात, रिजनेबल रेटमध्ये असतात आणि म्हणून मग आम्ही इथं आलो, म्हटलं बघूया.
मम्मा मला आवडली, मला आवडली, घेते का? मस्त आहे, दाखव.
जी तुम्ही बघितली ना माझ्या हातात होती ब्लॅक कलरची साडी, ती मला खूप जास्त आवडली होती, पण माझ्याकडे ऑलरेडी तशी एक साडी आहे जी मला गुडूताईने घेतली होती आणि म्हणजे ती आता जवळजवळ खूप सारी वापरून झाली आहे. पण मग दिवाळीचा सण आहे आणि ब्लॅक कलरची काय घ्यावं बुवा असं म्हणून मग मी ती कॅन्सल केली आणि दुसरी कोणती घेतली ते पण लवकरच तुम्हाला दाखवेल मी. आणि हा कुठलाही प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, हा फक्त याच्यासाठी आहे की तुम्ही मला बऱ्याच वेळेला विचारत असतात की तू साड्या कुठून घेते, तुझ्या साड्या छान असतात, म्हणून म्हटलं नेहमी जेव्हा केव्हा मी साड्या घेत जाईल किंवा काय तर प्रत्येक वेळेला तुमच्यासोबत मी शेअर करत जाईल की मी कुठल्या शॉपवरून घेतल्या किंवा काय असं.
कन्फ्यूज होतोय आम्ही, दोन प्रकारच्या साड्या आवडताय, कोणती घेऊ कोणती घेऊ.
एकशे पस्तीस रुपयाला.
साड्यांचं कसं.
हम्म.
आणि मी ना साडी घ्यायला कधी पण गेली असेल ना तर ते तिथले जे लोकं असतात ना ते साड्या दाखवतात, त्याच्यात माझं मनच भरत नाही. मी स्वतः उठते आणि स्वतः त्यांच्या शेल्फमधल्या ज्या काही साड्या आहेत ना ते मी पाहते आणि स्वतःच्या हाताने साड्या काढते. त्याच्यामुळे कदाचित माझ्या साड्या जास्त तुम्हाला आवडत असतील असं मला वाटतं, कारण मला ज्या जशा पाहिजे असतात ना तशा मी चूज करते.
हा, ही भारी आहे. आई, घेऊन घे.
आईला नाही घेतलीच पाहिजे ना.
घेऊन घे, मला आवडले.
हे बघा मावशी,
हा, इथे ब्लाऊज कसं आहे पप्पा? एक मिनिट आहे, मला बघूया ब्लाऊज कसं आहे.
कोणती असते बघ.
का ग मम्मी, ब्लाऊजची डिझाईन तुझ्या साडीसारखी
पिवळी कुठे आहे? तू दोन नंबरची बघ, पिवळी कुठे आहे बघ ना, त्याच्या खाली बघ दोन नंबर.
याच्या टाईपची आहे ना ग तुझ्याकडे एक?
तुझ्याकडे असं लाल कलर आहे ना याच्यात?
हा, ही म्हणता का?
हा, तुला मागच्या ती साडी नाही मिळाली कलर.
बसून घे, बसून घे, बसून घ्या.
हं,
कोण
पार्टी बसून बोलली नाही का?
ती का?
हा, तुला दा- हा, तुला फोटो दाखवून दे ना.
मी काल दसऱ्याला घातली होती ती का? नाही मग ती ती वेगळं पॅटर्न आहे ते.
सेम तसं नाही का जवळपास?
कोणते घातले तू दसऱ्याला?
वेगळी होती का ती?
हा, आठवले आठवले.
हे बघ, माझी वाली घरी नाही का? हम्म.
ए, आईला जुमीची हिची घेऊन ना ग.
काय झालं?
हो मम्मी.
ही साडीसुद्धा आहे ना मला खूप जास्त आवडली पाहिजे, लाईट पिंक कलरची, पण ऑलरेडी माझ्याकडे आहे लाईट पिंक कलर म्हणून मग मी नाही घेतली.
छान आहे. हा चालेल तुम्हाला? हा,
पाहिजे.
नाही तसंच
ते बाहेर पण आहे अजून.
माझ्याकडे आहे असा कलर, मस्त आहे, पण तुझं लग्नाला वगैरे हा कपडा छान आहे, सॉफ्ट आहे आणि म्हणजे कडक बी नाही आहे, काही नाही आहे, मस्त. कोणती?
घेऊन टाक ना मग.
टाकून टाकू आता. छान दिवाळीला नेसायला बी मस्त.
आई
नाही, दिवाळीला नेसायला पार्टी
असं आहे का?
तीन रूम काढ.
तीन चार निघतील ते.
मराठवाड्यात नाही का बरं? डिस्काउंट वगैरे काही नाही?
नाही, एकच भाव आहे आपल्याकडे.
बघा ना असं.
राहिला तर देते तुम्ही ना. हे दीपावली वगैरे झाली का त्यावेळेस येऊन जाईल.
चला आता साड्या घेतल्या आम्ही आणि कोणत्या घेतलेल्या आहेत ते घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवेलच मी की काय कोणत्या घेतल्या असं म्हणून. त्याच्यानंतर अजून आम्हाला जायचं होतं एका शॉपवर, तर चला मग तिथं पण जाऊया.
ते हा, म्हणजे तिकडे आल्या नाही ना, बघण्यात नाही आलं यांना इकडे.
किती काय बिल किती बोलली तू?
ते ना बघितलं ते येऊन जाईल तुमचा जो आहे ना तसंच कॉटनचाच पाहिजे. मला थोडंसं घ्या.
हं?
मला थोडं असं असा किंवा असा असा विविध. तीस साईज आहे. अशात बघून घ्या लावून.
खिसा नाही आहे त्याला.
किसा आला नाही का?
पिशवी आहे ना.
अडीचशे म्हणा एकशे साठ.
ते साधे आहेत मग ते साठ नव्वदला.
नाही ना, लाकडी घेतलं.
साधे.
कमी जास्त केलं तर टाइम लागला ना मग भाव करायला.
पाणीपुरी खाऊन होते तू सांग. मला नाही प्यायचं रोज चायला बाई.
सांग मग, तुझी मम्मीच पाजणार आहेस मग काय घ्यायचं घ्यायचं.
मम्मी हे पैसे कमी होते. मम्मी तुला खर्च कमी लागेल की नाही?
हां.
मला घेत नाही. पाणीपुरी एक प्लेट दहा रुपये किती मला. अरे बंद कर तू.
गोळा खालाय ना ब्लॅक कलरचा?
तुला दुसरा.
राईस गोला खालाय ना ब्लॅक कलरचा? तो ब्लॅक करंट आहे कलर.
बंद तोंडी मला खाऊ द्या.
तुझं तोंड येणार का मग? बस ना गो माऊ.
हा, ते मला घ्यायचे होते पण मी नाही म्हणत आहे, ती गोष्ट वेगळी, पण मी घेतले तर तुम्ही म्हणे माझ्याकडे राहू दे म्हणे. त्यानंतर आपण कासं द्यायला गेलो, कासं द्यायला मला भेटलं, म्हणे माझ्याकडे राहू दे.
आल्यावर दिले ना ते परत तुला खोटारडी.
नाही दिले होते तुम्ही. तुम्ही म्हणे आप- मी नंतर दिले म्हणे, माझ्याकडे आता कॅश नाही म्हणे. मा- तुझ्याकडे ऑनलाईन पण नाही म्हणे की मी तुला ऑनलाईन देऊन देऊ म्हणे, असं बोलले होते तुम्ही मला.
खोटं बोलू नको.
हो.
यांचं दोघांची चर्चा चालू आहे. आम्ही मस्त शॉपिंग करून आलो आणि आता इथं उसाचा रस पिला. आता आम्हाला जायचंय घरी.
पाणी कशाचं उडलं ग?
कुठलं पप्पा आले चारशे घेतलेले.
हा, हे पण ठेवते का?
हम्म, रस राहू दे त्याकडे.
रस नको, र- रस राहू दे,
पप्पा पिशव्या कुठे बाकीच्या?
राहू दे, राहू दे.
पिशव्या बाकीच्या असतील ना.
हा ओ माय,
हाय यूज.
हा ओ माझी माय तू.
जाय तिकडून.
पिवडी केली असते ना यार, मला पिवड्या आवडते.
पिवळी आवडते. त्याच्यात काय नाही, हळद टाकली
हम्म.
तो जेवण परत
की पिवळी होऊन जाते.
हा, मग मला कलर आवडतो.
खेळ फक्त, नंतर अभ्यास करायचा आहे तुला.
थोडी कमी टाकली मी मुद्दा म्हणून, कारण आहे ना मला पांढरी कढी आवडते. ठीक आहे, जाऊ दे.
थोडी जास्त टाक ना मग, म्हणजे तुझं पण होऊन जाईल, माझं पण काम होऊन जाईल.
ठीक आहे, पिवळी. आज मस्त कढी खिचडी बनवली आहे जेवणामध्ये.
खिचडी कुठे नाही?
खिचडी तिकडे केली होती,
मस्त कडी कडी
खिचडी शेगडीवर केली आहे तिकडं. आणि तिकडून आलो आम्ही मस्त शॉपिंग करून. त्याच्यानंतर चहा ठेवला आणि आता संध्याकाळची वेळ आहे, साडेसात वाजलेले. आता स्वयंपाक पण झाला आहे माझा आणि आता मस्त
आणि पप्पा आता बाबांना कपडे घ्यायला गेले होते, ते पण आले.
आले का?
हम्म, हाय पप्पी, कुठे गेले पप्पी? तर होते. हाय पप्पी.
हाय माऊ.
एक और कुछ बोलना है आपको?
आणि आता मस्त देवपूजा करते, दिवाबत्ती करते. साडेसात वाजलेले, तर स्वयंपाक झालेला आहे. आज लवकर आवरते कारण मस्त आराम करायचा आहे आज, झोपायचं लवकर,
कर लो बाई, बाय.
थकून जातो माणूस.
नाही ना, तू तो बाई आहे. ठीक आहे.
काय माहिती आपण काय आम्ही गाडी गाडी घेऊन बाबांसाठी ड्रेस घ्यायला, पण ड्रेस काय भेटला नाही.
पप्पा कुठे गेले होते तुम्ही? नाही, कुठे गेले होते?
मग आम्ही कट पीस वगैरे घेतला आणि टेलरकडे शिवायला टाकून आलो.
हो का? बघा गाईजी, एवढी गजब केडी गाडी नाही, डायरेक्ट इन्सिडेंट भाई, थार आहे. सिम्बा, तू काय करतोय? काय करतो माझा चिंबा? अरे बापले, आले इकडे बघ, इकडे बघ, आले लाजून गेला रे भो. बघा गाईज, हा दहा दिवसाचा होता तेव्हापासून पाडते मी, चार वर्षाचा होऊन गेला चेमडा. हा चिमला.
मम्मी काय करते तू?
काय नाही बेटा, आता जेवण झाले, मस्त कढी खिचडी खाल्ली. आवडली ना तुला कढी?
मग
काय आवडलं, कढी का खिचडी?
खिचडी जास्त आवडली.
आणि कढी नाही आवडली?
कढी पण आवडली, पण खिचडी जास्त भारी होती.
पण तू कढी पितच नाही है ना? पण तुला जबरदस्ती पाजली मी तरी है ना?
पितो ग. कट कर रे. कट केलं नाही ना पाय मिळाक बोल ना.
मी नाही कट करणार.
कट्टी मग कट्टी.
चला आता आहे ना जेवण झाले, मस्त किचन आवरून घेते, रात्रीचे भांडे वगैरे क्लीन करून घेते आणि मग त्याच्यानंतर तुमच्यासोबत आज आम्ही काय शॉपिंग केली ते पण मला शेअर करायचं आहे. बाहेरचे भांडे वाजता आपले नाही. काय काय शॉपिंग केली ते शेअर करायचं आहे तुमच्यासोबत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर चला आता वाजले आहेत रात्रीचे साडेआठ आणि माझं मस्त सगळं आवरून झालेलं आहे. आणि आता म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते म्हटलं जे काही शॉपिंग केलेली ते. जास्त शॉपिंग नाही केलेली आहे, थोडीफारच. पण मग कसं असतं की शॉपिंग करताना दाखवल्यानंतर मग मी त्याच्यामधून कोणत्या साड्या सिलेक्ट केल्या हे पाहण्याची सगळ्यांनाच म्हणजे हे असते, मला असो का तुम्हाला असो अशी अपेक्षा असते म्हणजे की नेमकं काय घेतलं, कुठली साडी घेतली, तर त्याच्यासाठी म्हटलं चला शेअर करते. आणि मुलं अभ्यास करताय त्यांची, कारण की ना एक्झाम सुरू झालेली आहे ना, तर त्याच्यासाठी. आणि ते पुढे हॉलमध्ये अभ्यास करताय, तोपर्यंत म्हटलं एक दोन तीन मिनिटाचं शूट आहे तेवढं करते आणि मग त्यांच्याजवळ बसायचं आहे मला, ते अभ्यास करताना मग थोडं बसते मी त्यांच्याजवळ त्याच्यासाठी. तर शॉपिंग केलेली ते आता तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी हे तुम्हाला वेल दाखवते. पहा हे ना दोन घेतलेत मी असे, हे कुठे गेला याचा, असे दोन घेतले मी ते. हां थांबा थांबा, हे पहा हे घेतलं मी सत्तरमध्ये दोन, असे दोन वेल आहेत ते. हे का बरं घेतले, कारण आहे ना जिथं वायरी वगैरे असतात ना आपल्या घरामध्ये, जसं की आता समोर हॉलमध्ये ना वायफायची जी वायर आहे ना ते असे जास्त दिसतात असं घरामध्ये इकडे तिकडं असं थोडंसं जास्त दिसतं म्हटलं, किंवा एखादी वायर पण दिसत असेल ना ते थोडं वेगळं वाटतं. मग त्याच्यासाठी मी काय करणार आहे, आणि त्याच्यासाठी हा आहे ना हा टेप पण आणला आहे, डबल सायडेड टेप. आणि ते ना असं वायरीच्या ठिकाणी असं लावून देईल आणि ती वायर अशी मग झाकली जाईल बुवा असं. तर त्याच्यासाठी हे दोन घेतलेले आहेत आणि छान आहे, स्वस्तात मस्त आहे, मस्तपैकी ग्रीनरी दिसेल आणि ग्रीनरी सगळ्यांनाच आवडते, तर ही एक वस्तू घेतलेली आहे. त्याच्यानंतर सत्तरचा
हे घेतलं का? एवढं महाग भेटलं हे?
हां ते भेटलं दोनशेला म्हणत होता तो, आणि ते मी घेतलं एकशे साठ.
कितीला? पप्पांचं बी आहे असं.
हं, हे पहा, ही धूपदाणी आणली मी, सॉरी काय कापूरदानी, कापूरदानी आणली कारण संध्याकाळी दोनशे
किती बनत होते? आणि
एकशे सा एकशे साठ का एकशे सत्तरला घेतलं आम्ही ते.
हं.
आमची पहिली पण होती, पण मग ती चालू राहून गेली का काय, तर ती खराब झाली. मग त्याच्यामुळे आता ही आणलेली. संध्याकाळी छान वाटतं ना, कापूरचा सुगंध पूर्ण घरामध्ये दरवळतो मस्त आणि छान प्रसन्न वाटतं मग. आणि ह्या भीमसेन कापूर पण आणलेला आहे. आणि त्याच्यानंतर साड्या.
बघ, पूर्ण black and white.
हे पाहिल्या का कोणी?
नाही ना अजून.
अगं हे सांगते मी.
खूपच छान वाटते ना.
हम्म. ही पण अशीच घ्यायला पाहिजे होती का, है ना?
हम्म. मला तरी वाटते नुसती प्लेन वाटते ती, तुला सांगत होते मी.
मला अशा भरपूर कलर होते ना.
होता होते अशातून चांगला कलर. हा.
ही आहे कोणती कोणती साडी, विनोदची का विशाल?
विशाल विशाल.
विशालची साडी आहे ही. ही भेटली सातशे पंच्याहत्तरला आणि खूप मस्त आहे. तिचं पोत वगैरे इतकं छान आहे ना.
मी अशीच सांगत होते म्हणून अशीच सांगत होते मी.
हे बघ किती मस्त.
ती अ, तेवढ्याचीच आहे पण प्लेन वाटते.
हम्म.
है ना?
ही अंगावर अशी सुळसुळीत राहील मस्त.
तुझी दाखव.
कुठे आहे माझी?
छान वाटते ना? पीस पण मस्त आहे तिचं.
आणि मी ही घेतली पा, तुम्ही पाहिली असेल, मी अंगावर टाकली होती. ही आठशेला मिळाली.
चांगली वाटेल पण ती घातल्यावर.
मला आहे ना असं थोडं प्लेन आणि अशा काठांच्या विरुद्ध काठच्या साड्या आहे ना, ते थोड्या जास्त आवडतात.
हं. जरा वेगळं. आणि हे गरबा खेळणारे आहेत ना.
हां,
आणि मम्मीकडे एक पण मेहंदी कलरची साडी.
मेहंदी कलर एक पण नाही माझ्याकडे, मग त्याच्यासाठी मला आवडला तो.
हं, चांगली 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 वाटेल ते अंगावर पूर्ण ब्लाऊज फुल मॅचिंग.
हां, ब्लाऊज वगैरे सगळं हे केलं की तेव्हा छान दिसेल.
आणि हे मस्त आहे.
हे पहा, असा पदर आहे तिचा.
जरा वेगळीच आहे ना, नवीनच आहे ना.
हम्म. हे पहा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल व तिच्यावर. ब्लाऊज पण तुम्ही असं कॉन्ट्रास्ट येईल.
हं, मस्त
कॉन्ट्रास्ट ब्लाऊजच्या साड्या ना मला घ्यायच्या होत्या, आवडतं ते मला.
खूप छान वाटलं.
हे पहा अशी तिचं अंग असंच आहे ना वाटतं.
हिचं कसं आहे? खोलू नको, खोलू नको. हो, छान आहे हिचं बी बारीक डिझाईन.
बारीक डिझाईन आहे ना तिचं. हे पहा. हे पहा मम्मी,
पिको फॉल मस्त
बेलाची नागं निघाली,
चांगली वाटेल ना?
वाटन ते अंगावर. आता आणि मनात धरणार ती घडी, पण अंगावर खूप छान वाटते.
नागोबा धिंगाणा लागला.
काही साड्या अशा राहतात.
का काळपट वाटेल माझ्या रंगाला?
नाही नाही,
नाही ना?
तिचे काठपदर विरुद्ध आहेत ना, छान विरुद्ध काठपदरच्या चांगलं.
हम्म. या दोन साड्या घेतल्या मग आम्ही. आणि बाकी मग काय गाऊन आणि नाईट ड्रेस वगैरे असं घेतलं.
मम्मी, हे बघ.
गाऊन
हे गाऊन घेतले. हो छान.
छान.
मला बी घ्यायचे आहेत गाऊन, पण मग आता नेक्स्ट टाइम घेईल मी माझेवाले. आता हे मम्मींसाठी आहेत पा, छान मिळाले मस्त.
मस्त भेटलं. दारावर येतात पण बरोबर नाही राहत.
नाही हे दुकानातले मस्त राहतात, आकसत नाही काही नाही.
साडेतीनशेला भेटतात ते बी.
हे का?
हे शंभर रुपये जादा, पण मग क्वालिटी चांगली आहे ना.
हम्म. हो हे असे दोन गाऊन आणि योगासाठी वगैरे असं शर्ट वगैरे असं घेतलंय. हे सगळं पंधराशेला चारही वस्तू मिळाल्या आहे.
आणि पॅन्ट पण आहे.
हम्म.
एक बघितला होता लाईफ हॅक फाईव्ह
तुला तर येऊन जाईल ग बाई, तुझं तर काही उंच ताई आहे तू घरात,
हे पहा, हे शर्ट आणि हे दोन गाऊन.
ओ बाई तू कर.
म्हणून तर त्या दिवशी भेटले काढे.
माझी हाईट एवढी
ते प्लाझो दाखवले
एकामध्येच एकामध्येच
ठेव ना. बघ
एकामध्येच
असा होता तो
तू दिसतंय का पण तिथं?
आहे.
बाईचा घ्यायचा का तो दिसत होता.
असे समोर ये ना मग.
हम्म, दिसतं ना.
हे बघ मम्मी असाच होतो लाईफ काय होतं ते five minutes craft life hack मध्ये.
हे पाय कृष्णाने कसं घालून घेतलं.
शिलाया टाकाव्या लागतील का?
हां तर अशी होती आमची शॉपिंग शॉर्टकटमध्ये. मला आणायचं आहे गाऊन आणि हे, तर ते मी नंतर आता नंतर आणेल केव्हा तरी, बघा आता
हं.
बघा गाईज
तेव्हा पण शेअर
याला नाही,
मी पण फॅशन
करेलच तुमच्यासोबत.
याला नाही.
किसा नाही आहे?
हम्म, हम्म.
आहे ना का इथं आहे वरती.
हम्म, पुढे त्याला साईडला आहे.
नाही.
हा कलर पण मस्त आहे पण ना, छान दिसेल अंगावर.
खूप छान.
मळ खाऊ आणि गाऊन कसं आपण घालतो तर कसे पण, म्हणजे कसे पण नाही.
<laughs> असं घरच्या गाडीवर केलं नवीन शॉपिंग.
हा आज पहिल्यांदा आम्ही गाडीवर शॉपिंगला गेलो असं होतं.
घरची रिक्षाने करावी लागली, दोनशे रुपये जातात ना मग.
हा ना, आणि नाही तर मग नाही जाता येत सगळ्यांना, मग टू व्हीलरवर मग आम्ही चाललं जायचो किंवा
हम्म.
काय मम्मी ही बघ
काय असं व्हायचं मग. हम्म.
<laughs>
छान आहे.
तुझ्यापेक्षा जास्त आवश्यक येते.
हा तिला जास्त लावून दिलं मी.
काय दिसतं काय लावून दिली
चला मंडळी, असा होता आजचा छोटासा व्हिडिओ.
छोटासा.
भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
ठीक आहे प्लाझो दाखवायचं असेल तुला.
काय ग प्लाझो तू घालून घेतली, कुठं दाखवली गेली?
प्लाझो दाखवायचं असेल तुला काय रे?
प्लाझो मिळाली दोनशे साठला, मस्त आहे ती पण. चला मग बाय.
बरं ऐकलं म्हणून मी छोटे दुकान सांगते तुला.
नाही मी माझा तो गाऊन मी तिथूनच घेतलेला आहे.
आ
तो गाऊन नाही का माझा तुम्हाला आवडत होता, तो तिथूनच घेतला मी. तो गाऊन तिथून घेतला.
तिथूनच.